रक्तदान शिबिरात महिलांनी घेतला मोठा सहभाग. रक्तदान केल्याने काय फायदे होतात जाणून घेऊयात. नवापूर श्रीराम जन्मोत्सव व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे औचित्य साधून नवापूर शहरातील अग्रवाल भवन येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात पन्नास महिला व एकशे दोन पुरुष असे एकूण एकशे बावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. हे रक्त गुजरात राज्यातील व्यारा जनक हॉस्पिटल व नंदुरबार जिल्हा रुग्णालय येथील रक्तपेढी येथे पाठविण्यात आले आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीराम जन्मोत्सव समितीचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. या रक्तदान शिबिरात पुरुषांबरोबर महिलांनी देखील मोठ्या प्रमाणात रक्तदान केले. रक्तदान केल्याने काय फायदे होतात याबद्दल महिलांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच नंदुरबार जिल्ह्यात रक्तक्षयाचे प्रमाण जास्त असल्याने रक्तदान करण्याचे अहवाल समितीच्या पदाधिकाऱ्यांनी केले होते. यावेळी नवापूर शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी रक्तदान केले. रक्तदान केल्याने काय फायदे महिलांना होतात याबद्दल स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद वळवी यांनी माहिती दिली आहे. नवापूर शहरात दरवर्षी श्रीराम जन्मोत्सव समिती व विविध हिंदू संघटनेच्या मार्फत मोठ्या प्रमाणात रक्तदान संकलन करून गरजूंना रक्त उपलब्ध करून देण्याची परंपरा आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.
मोठ्याने हा.
हां, रक्तदान करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये अत्यंत माता मृत्यू आणि बालमृत्यू हे प्रकरण हे प्रश्न फार गांभीर गंभीर स्वरूपाचे आहेत आणि प्रसूतीच्या वेळेस रक्तस्राव होऊन माता मृत्यू दगावण्याचे प्रमाण वाढलेले असते आणि रक्ताचा तुटवडा नेहमी भासत असतो.
नाव तुमचं?
तसंच अडीअडचणी ॲक्सिडेंटच्या वेळेससुद्धा रक्ताची आवश्यकता असते आणि पहिलेच मातांमध्ये रक्ताचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे रक्तदान रक्ताचा तुटवडा हा भासत असतो आणि त्यामुळे सगळ्यांनी रक्तदान करून आपण या राष्ट्रीय कार्याला हातभार लावलाच पाहिजे असं मी सगळ्या डॉक्टर प्रमोद बोरजी वळवी, मी स्त्रीरोग तज्ज्ञ, ग्रामीण रुग्णालय विसरवाडी येथे.
जिल्ह्यात हा आदिवासी बहुल क्षेत्र असलेला जिल्हा आहे आणि आदिवासी लोकांमध्ये सिकल सेल हा आजार खूप बळावलेला दिसतो आहे. जेव्हा आम्ही खेड्यापाड्यातून जातो तेव्हा सिकल सेलमुळे मृत्यू झालेलेही दिसत आहेत. सिकल सेल झालेल्या व्यक्तींना रक्त देण्याची फार गरज पडते आणि हे रक्तदान शिबिर ह्या गरजेला भागवू शकतं. तसंच न नवापूर हे हायवेजवळ आहे आणि हायवेवर अनेक ॲक्सिडेंट होत असतात. त्या ॲक्सिडेंटमध्ये अनेक अपघात रक्तांना गरजूंना रक्त देणं गरजेचं आहे आणि अशा या शिबिरामधून हे साध्य होताना आपल्याला दिसेल. म्हणून मी समस्त महिला वर्गाला आवाहन करते की इथं अगदी अल्प प्रमाणात असलेलं महिलांचं रक्तदानाचं प्रमाण बघता महिलांनी मोठ्या संख्येनं अगदी धडाडीनं पुढे येऊन रक्तदान करावं, कारण मी स्वतः देखील अनेक वेळा जवळजवळ वीस वेळा रक्तदान केलं आहे आणि त्याचे फायदे मी अनुभवत आहे. धन्यवाद.
सगळ्यांनी रक्तदान करा ही माझी सर्वांची नम्र विनंती आहे. कोणी कोणतंही दान करू शकत नाही, पण हे दान असं आहे की सगळेजण करू शकतात, म्हणून सगळ्यांनी रक्तदान करावे हे सगळ्यांना आवश्यक आहे.
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि प्रत्येकाने या दानात सहभाग घेतलाच पाहिजे. बहुतेक स्त्रियांमध्ये मनात न्यूनगंड असतो आणि त्यामुळे रक्तदानासाठी महिला वर्ग हा पुढे येत नसतो. पण माझी सर्व समस्त महिला वर्गाला विनंती असेल की त्यांनी आवर्जून रक्तदानासाठी पुढे यावं. एका वेळा केलेलं रक्तदान हे तीन लोकांचा जीव वाचवू शकतं आणि रक्तदानाचे फायदेही तेवढेच आहेत. रक्तदानामुळे हृदयविकाराचा झटका येणं काही अंशी आपल्याला टाळता येतं. रक्तदानामुळे नवीन रक्त तयार होण्याची प्रोसेस अधिक वेगाने होत असते आणि रक्तदान हे सर्वांनी केलंच पाहिजे. या दानाच्या उपक्रमात सर्वांनी सहभागी व्हावे अशी मी विनंती करते. धन्यवाद.
दरवर्षी रामनवमीचं औचित्य साधून रक्तदान शिबिर होत असतं. या रक्तदान शिबिरात महिला अनेक रक्तदान करत असतात, पण आजही अनेक महिलांच्या मनात भीती आहे की रक्त द्यावे की नाही, पण रक्तदान हे श्रेष्ठ दान असतं. प्रत्येकाने रक्तदान केलं पाहिजे. रक्त दिल्याने नवीन रक्ताची निर्मिती होऊन माणूस अधिकाधिक फ्रेश होत असतो, म्हणून रक्तदान दिलं पाहिजे. या आमच्या सुरेखाताई अग्रवाल एकोणपन्नास वर्षाच्या असून ते रक्तदान देतात. दरवर्षी रक्तदान देण्याचे काम त्या करत असतात. आमच्याकडे वीस वीस वेळा, पंचवीस पंचवीस वेळा रक्तदान दिलेल्या महिला देखील रक्तदान करत असतात. तर मी सर्वांना असं सांगू इच्छिते की प्रत्येक महिलेने पुढे येऊन रक्तदान करावे व जनजागृती करण्यासाठी मदत करावी. धन्यवाद. जय श्रीराम.
बोला, स्टार्ट. नाव काय?
जय श्रीराम. श्रीरामाच्या जन्मोत्सव निमित्त आणि आज चौदा एप्रिल डॉक्टर महामानव आंबेडकर साहेब यांच्या निमित्त आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या निमित्त भव्य दिव्य रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेले आहे आणि त्यासाठी भरपूर जेंट्स आणि महिलांनी श्रम घेतले आणि त्या श्रमाला चांगल्यात चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. भरपूर प्रमाणात स्त्रियांनी त्याच्यात भाग घेतलेला आहे आणि भव्य दिव्य रक्तदान शिबिर होत आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी महिला समितीने जास्तीत जास्त काम केलेले आहे आणि जास्तीत जास्त महिला रक्तदान करीत आहेत.